श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर चला आज आपण पाहूया मी ज्या केंद्रामध्ये सेवा करतो ते केंद्र व त्याबद्दल थोडक्यात माहिती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला. तर मध्ये पवन भेटलाय, आपण त्यालाही घेऊन केंद्रामध्ये जाऊया. तर मित्रांनो पाहू शकता आपण आलोय केंद्रामध्ये. तर आपल्या केंद्राचा नियम आहे पाय धुवूनच केंद्रामध्ये प्रवेश करावा लागतो. तर आपण तो नियम पाळूया आणि केंद्रामध्ये प्रवेश करूया. दुपारचे साडेतीन वाजलेत. ऊन खूप असल्यामुळे केंद्रामध्ये गर्दी नाही आहे. पाचच्या नंतर भरपूर गर्दी असते. तर आता आपण जाऊया औदुंबराच्या वृक्षाकडे. तर मित्रांनो औदुंबराला नेहमी अकरा प्रदक्षिणा घालाव्या. आणि मित्रांनो इथं पाहू शकता तुम्ही आरती चालू असताना औदुंबराला कधी प्रदक्षिणा घालू नये आणि बारा ते साडेबारा या वेळेत एक देखील औदुंबराला प्रदक्षिणा घालू नये, कारण बारा ते साडेबारा ही वेळ दत्तगुरू महाराजांची भिक्षेची वेळ आहे. त्यामुळे औदुंबराला बारा ते साडेबारा या वेळेमध्ये सुद्धा प्रदक्षिणा घालू नये. तर मित्रांनो आपण आता जातो यज्ञभूमीकडे. इथेच रोज हवन सेवा ही केली जाते. ही आहे यज्ञभूमी. तर चला मित्रांनो आता आपण जाऊया स्वामींच्या दरबारात. तर मित्रांनो आपण आलेलो आहोत दरबारात. तुम्ही पाहू शकता स्वामींचा फोटो, जो की पाहता क्षणी एक मनाला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. तर आता आपण स्वामींना मुजरा करूया. आपण स्वामींची मनोभावे सेवा केली की स्वामी आपली कामे नक्कीच मार्गी लावतात. तर मित्रांनो आता पाहूया आपण केंद्राबद्दल थोडक्यात माहिती. तर मित्रांनो झालं असे की ही जागा ज्यावेळेस केंद्राला निश्चित केली होती त्यावेळेस या जागेची पूजा करण्यात आली होती व जेथे दरबार आहे तेथे रांगोळी काढण्यात आली होती. तर रांगोळीच्या मध्ये साक्षात स्वामी महाराजांची पावले उमटली होती, असं स्वामींनी येथे दर्शन दिलेलं आहे. व गुरुपीठाला जशी प्रतिकृती आहे तशीच प्रतिकृती या केंद्राला आहे. गुरुपीठनंतर अशी प्रतिकृती याच केंद्राला आहे व इतर कुठेही पाहायला मिळत नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा स्वामी सेवेच्या माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.